या ठिकाणी जो संप त्यांनी पुकारलेला आहे आणि या संपामध्ये आज सहभागी होण्यासाठी बीड जिल्हा कामगारांच्या वतीने या मान्यवर वकिलांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. गोरगरिबांना न्याय देणारे आदरणीय ॲडव्होकेट आहे. आणि मी साहेब तुम्हाला विनंती करतो की ज्या कर्मचाऱ्यावर या ठिकाणी निलंबनाची अशी विनंती करावं की जिथं जिथं या, कारण की तुमच्या फीस देण्यापुरते त्यांच्याकडे पैसे नाहीत, त्यांना बार शकत नाही, म्हणून या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्र बार काउन्सिल असोसिएशननीच असा ठराव घेतला पाहिजे की या कामगार न्याय हक्कासाठी या ठिकाणी बसलेले आहेत. आणि
आपल्या बीड जिल्ह्यामध्ये तर आहेच, महाराष्ट्रामध्ये 26 दिवसापासून या लोकांचं विलिनीकरणासाठी जो मुद्दा आहे तर सरकारने विलिनीकरण त्यांचं करणं खूप गरजेचं आहे, महत्त्वाचं आहे. आणि सरकार काय यांचा अंत पाहतं हेच कळत नाही. म्हणजे आजकाल सर्व मागण्या मान्य होतात, विलिनीकरण करण्यासाठी काय आणलं भाग का होत नाही विलिनीकरण, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. पगार वाढत राहील, भत्ता वाढत राहील, हा गोन मुद्दा आहे, त्याचं चालू राहील ते, पण विलिनीकरण हा महत्त्वाचा मुद्दा आहे. विलिनीकरण केल्यानंतर त्यांच्या लाईफची सिक्युरिटी मिळेल, त्यांना पगार वाढेल, त्याच्यामध्ये त्यांना इन्क्रिमेंट वाढेल. जे महामंडळाचं आणि सरकार, गव्हर्नमेंट आणि महामंडळ खूप फरक आहे, त्याच्यामुळे विलिनीकरण महत्त्वाचं आहे. आणि आपल्या भारत देशामध्ये 4 स्टेटमध्ये विलिनीकरण झालेलं आहे ST महामंडळाचं. गुजरात आहे, हरियाणा आहे, पंजाब आहे, असं असताना सुद्धा तेलंगणा आहे, असं असताना महाराष्ट्राला काय अडचण आहे, हा महत्त्वाचा मुद्दा. हा कुठं झालं नसतं तर आपल्याला ठीक वाटलं असतं, नाही नाही ह्याच्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे. मग आपला एवढ्या देशाची राजधानीसारखं आपण पाहतो आपल्या मुंबईला की मुंबई हे एक आर्थिक ठिकाण आहे, मग तुम्हाला करण्यासाठी काय अडचण आहे?